हॅलो सगळ्यांना, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ताच माझं आवरले आणि आज काही मला आत्ता काही वेळ भेटणार नाही मला vlog बनवायला. आता मी संध्याकाळी बनवणार. आता आवरून आंघोळ करून तयार होऊन बसले, अंशला शाळेला पाठवले. तर आता वाजलेत 7:30, 7:30 म्हणजे 7:45 व्हायला आले, त्यामुळे आता वेळच नाही आहे माझ्याकडं vlog बनवायला. तर आता संध्याकाळी उरलेला vlog शूट करेन. तुम्हाला vlog आवडत असतील आपले तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका तुम्हाला vlog कसे वाटत आहेत. आणि चला मग छोटे छोटे vlog शूट करायचा प्रयत्न करते. अजून काय मला एवढं छान असं जमत नाही आहे, पण प्रयत्न करते. तर व्हिडिओ आवडत असतील तर कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. लाईक करायला काही चार्जेस नाही लागत आणि सबस्क्राईब कराय. रात्रीच्या वाजलेत 1 आणि हे ना लाईट लागली की उठलं, इतकं भारी झोपतंय ना अंश जवळ. पण cat फूडशिवाय दुसरं काही खाईना झालं आहे. माझ्या 2 दिवसाची कमाई ह्याला पाहिजे आगाऊला. दूध देते तर दूध नाही पित आहे, दोघांना या दूध नाही आवडत. आणि अंश ह्याच्याशिवाय झोपाय तयार नव्हता. ह्याला गॅलरीत तरी कसं ठेवू एकट्याला, तेही नाही करू शकत. आणि मला अजिबात मांजरं आवडत नाहीत, पण ह्याचं तोंड बघा कसलं गोड आहे, एवढं लाडात येतं ना, असं आपण ओरडलं बिरडलं तर मी करून ते बघा आता कसं करेल. काय ग, का झोपली नाही? हां अय, रिॲक्शनच नाही. असं असं तोंड करतो हे असं, आणि मला माया फोडतंय आगाऊ कुठला. हे असं असं मुद्दामून करतंय, मुद्दामून असं. काय आहे? उठ त्याच्याजवळ. हा, मांजरे मला अजिबात नाही आवडत, पण हे मला खूपच, हे आणि ह्याच्या अगोदर परी होती आमची, ती वारली, तर ते एक खूप छान, म्हणजे अति माया फोडतात हे दोघंजण मला. आणि बघू शकता रात्रीचे वाजलेले आहेत, 1 वाजून गेलेत खरं तर. आणि मी झोपले नाही अजून, म्हटलं अंशला व्यवस्थित ठेवावं आणि झोपावं. तर हे बघा इथे आज हे नवीन मी करून घेतलं. आता तुम्ही म्हणाल तुला व्यवस्थित बसलं नाही, उंची घेताना माझ्याकडून थोडंसं चुकलं, म्हणजे फ्रेम आहे ना ती खिळ्यामध्ये नाही अडकवली गेली, ती काचेवर ठेवली गेली, कारण जरा काच माझ्याकडून वरती घेतली गेली. जे आधीचा फ्रेमचा खिळा होता ना, तर तो खाली आला आणि फ्रेम म्हणजे जिथं पाहिजे होते अडकवायला तिथं नाही झालं, त्यामुळं काचेवरच ह्या फ्रेम ठेवली, कारण ह्याचं मला जे मेजरमेंट आहे घेता नाही आलं त्यामुळं. तरी आता सध्या असं झालं आहे, ठीक आहे, म्हणजे मी ह्या काचेवरती आरतीचं ताट वगैरे ठेवू शकते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. या मॅडम मोबाईल बघत बघत झोपल्या होत्या, मोबाईल आपोआप बंद झाला की ह्या जाग्या झाल्या. यांनी पप्पालाही सोडलं नाही आहे, म्हणजे अंशूच्या पप्पाला.
कशी नाटकं करते हां झोपायची. आपण बोललं की जागी होते. नाटकं आहे नाटकाची.
आली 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 बघ, तिला कोंडून टाकलं होतं गॅलरीमध्ये. बघ, हे बघू शकता, सगळं खाऊ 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 सगळं cat फूड घरभर करून टाकले सगळं. एक कमी होता, आता ही झाली. बघ कशी खेळते बघ. अरे तिला कोंडून ठेवलं होतं बाहेर सुशी करू दे म्हणून. आता गेली वॉशरूममध्ये सुसू करायला. छाप परा काय करतोय बघा, परा बघतोय मोबाईलवरती रेसिपी. मम्मी सारख्या आता रेसिपी बनवणार. हा, मम्मी सारखी बनवणार तू रेसिपी का? बनव ना मग, बघतो कशाला रेसिपी सांग ना. काय करतोय का?
चपाती,
भाजी काय बनवली?
बारकूच्या शेंगाची भाजी बनवले. आणि ह्या सगळ्यामध्ये अवतार का असेल तर अशी कणकण आले. थंडी आज अति आहे पुण्यात, अति म्हणजे अति आहे मला असं वाटते. तुम्हाला लागते की नाही थंडी?
थंडी वाजते ना संध्याकाळची.
संध्याकाळी नाही, मला आज दिवसभर स्वेटर घालूनच आहे. मला आज खूप थंडी लागते अति.
सकाळी भाजी आणली त्याची म्हणजे मिक्स भाजी करून टाकलीस काय?
नेक्स्ट कुठं तीच, दुसरी नाही, एकच आहे तीच.
मग पुरली का तेवढी?
हा.
हाय मग वाटण आहे का?
नाही, त्याच्यात एक वाटाण्याची शेंग होती म्हणून तो एक वाटाणा दिसायला, तो का टाकू मी बरं, तो पण वापरून टाकला.
मोबाईल स्विच ऑफ केला, मला जायचं टाईम आणि याच्या बरोबर मोबाईल स्विच ऑफ करायचं टाईम.
जा पटकन, ए तेल आणून दे पटकन, तेल आणून पटकन.
चल मम्मीचा मोबाईल घेऊन जातो. येतोय का तू?
ए नाही मग माझा मोबाईल कशाला, पैसे पाठवून घे मोबाईल चार्जिंग.
हा मोबाईल बंद करून टाकला त्यांना माझा.
मला नको सांगू.
2 मिनिटं चालू की तुझी चपाती होईपर्यंत मी येतो.
पप्पा नंतर
परे परे बाहेर चल, बाहेर
शॅम्पू पण
चल बाहेर.
मला
मग.
लवकरही चार्जिंग झालं पाहिजे. या महिन्यात काही मी डीमार्टला गेले नाही राशन भरायला आणि जाणार आहे आता 2-3 दिवसांनी जाईन. तर राशन संपलं अचानकच, राशन म्हणजे तेल संपलं. माणसं पप्पा दुकानात तेल आणायला गेले आणि येता येता तेल घेऊन आले. तर आता इथं हेच तेल मिळालं चॅम्पियन, नाहीतर नॉर्मली तर मी जेमिनी वापरते किंवा सनफ्लॉवर कुठलं मिळालं ते.
आणि घरी आल्याच्यानंतर हे बघा, अंशा पप्पांचा डब्बा दिला, अंशा पप्पा गेले ऑफिसला. तोपर्यंत ह्या मांजराने सगळ्यात घरभर सगळं cat फूड पसरवून टाकलं. आणि मला टेन्शन असते त्या मांजरांच्या केसांचं, तर केसं पडतात ते आपल्या जर पोटाबिटात गेले तर मग त्यांनी दमा होता असं मी ऐकले. जर कुणाला ह्याविषयी माहिती असेल तर मला नक्की सांगा की खरंच असं आहे का. आणि ही आज काच मला लागली चक्क, म्हणून मी हिला इथं सेलोटेप लावून ठेवली आहे. वाजलेत रात्रीचे 9, अजून मला झाडू मारायचं आहे, फरशी पुसायची, सगळी कामं तशीच कामं पडल्यात सगळी. पाहून बसली बघा. <laughs>